एकदा ना मी अशीच घरी आले आणि शांतपणे खुर्चीत डोळे मिटून बसले होते. तर मला आवाज आला, काय मग कशी आहेस? तर मी उत्तर दिलं, हो मी छान आहे, मस्त आहे मी. तर मी डोळे उघडून पाहिलं, कोण बोलत आहे, कुठून आवाज आला? तर पाहिलं तर कुणीच नव्हतं आजूबाजूला. तर मी दाराकडेही पाहिलं, दाराकडेही कुणीच नव्हतं. तर मी म्हटलं मला भास झाला असेल. मग मी परत शांतपणे डोळे मिटून बस परत बसले अशीच निवांत. तर परत आवाज आला, का खोटं बोलतेस तू, तू ठीक नाही आहेस. तर मी म्हटलं, कोण बोलत आहे आणि मी ठीक नाही असं बोलणारं कोण आहात तुम्ही? आणि माझी सगळी माणसं व्यवस्थित आहेत तर मी छानच आहे, कारण माझं सुख पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे. ते सगळे छान तर मीही छान. तर परत प्रश्न विचारला मला की तू सगळ्यांची नक्की काळजी घेतेस? मी म्हटलं हो, मी माझ्या सगळ्या माणसांची अगदी खूप छान प्रकारे काळजी घेते. तर म्हटले, समोरनं उत्तर आलं की नाही, तू सगळ्यांची काळजी नाही घेत, तू सगळ्यांची काळजी घेतेस पण एका व्यक्तीची काळजी अजिबात घेत नाहीस किंवा दुर्लक्ष करतेस त्यांच्याकडे त्याच्याकडे. मी म्हटलं असं कोण आहे की त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करते आणि तुम्ही आहात तरी कोण आणि कोण आहात, समोर या, मला बोलायचं आहे, मला बघायचं आहे तुम्हाला. तर ते म्हटले की समोरून आवाज आला, नाही मी तुला दिसणार नाही. तर मी म्हटलं मग कोण बोलताय तुम्ही आणि कोण आहे असं की ज्याच्या स्वास्थ्यावर, ज्याचं स्वस्थ राहणं त्यावर माझं स्वस्थ राहणं अवलंबून आहे. तर आवाज आला की मी तुझं हृदय बोलतो आहे. मी म्हटलं माझं हृदय? तर मी म्हटलं की माझ्यापरीने मी माझ्या हृदयाची काळजी घेण्याचा नक्कीच प्रयत्न करते. मग मग उत्तर मग प्रश्न परत तिकडनं आवाज आला की नाही, तू फक्त प्रयत्न करतेस पण काळजी घेत नाही स्वतःची, तुझ्या हृदयाची. मी म्हटलं हो, होत असेल असं, घाईगडबडीत कधी कधी माझं जीवनाकडे दुर्लक्ष होतं, माझ्या जीवनाकडे माझं दुर्लक्ष होतं आहे, म्हणजे झोप पूर्ण होत नाही आणि मी सतत बिझी असते. खरी गोष्ट आहे, माझं खूप दुर्लक्ष होतं हृदयाकडे. मग मी विचारलं माझ्या हृदयाला, मग मी काय करायला हवं? मग माझ्या हृदयाने मला सांगितलं, काही करू नकोस, चोवीस तासातनं चार ते पाच तास तू फक्त झोपतेस, आराम करतेस, पण बाकीचे अठरा तास तू सतत काम करत असतेस. त्यामुळे थोडासा सकाळी उठल्यानंतर थोडासा एक तास तरी मला दे. मलाही घरात मलाही अगदी सतत काम करून कोंदटल्यासारखं होतं, मलाही मोकळ्या हवेत जावंसं वाटतं. तर मला थोडं मला थोडंसं बाहेर गेलीस तर मला मोकळी हवा मिळणार, मला बाहेरचा ऑक्सिजन मिळेल. थोडंसं वर्कआउट कर, नाही जमलं वर्कआउट तर कमीत कमी योगा कर, प्राणायाम कर घरच्या घरी, आणि थोडासा थोडासा वेळ तू माझ्यासाठी दे. म्हणजे तू या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपोआपच माझंही स्वास्थ्य व्यवस्थित राहील आणि मी व्यवस्थित असेल तर तू सगळ्यांची काळजी व्यवस्थित घेऊ शकते. तर मलाही ते पटलं की खरंच आपण जर व्यवस्थित असेल, आपलं हृदय व्यवस्थित असेल तर आपल्या माणसांची आपण काळजी करू शकतो. पण आपल्याला जर काय झालं तर आपल्या माणसांची काळजी कोण घेणार? मग त्यासाठी आधीच आपण काळजी घेऊन आपल्या हृदयाची काळजी घेतली पाहिजे. आणि मलाही ते अगदी मनापासून पटलं.
मी ठरवलं की आता कसंही करून एक ते दीड तास आपण स्वतःला द्यायचंच, कारण आपण स्वतःला वेळच देऊ शकत नाही. आणि आपल्याला आपलं हृदय सांगत असतं, आपण सतत वर्किंग असतो, आपल्याला आपलं हृदय सांगत असतं की जरा थांब गं, मी खूप थकलो आहे. पण तरीही आपण नाही, आपलं हे काम झाल्यावर आपण बसूया, आपण ते काम झाल्यावर बसूया, आपण सतत बिझी असतो. तर खरंच आपण हृदयाचं ऐकलं पाहिजे. मी ठरवलं आता हृदयाचं ऐकायचं आणि आपल्यासाठी स्वतःसाठी एक ते दीड तास द्यायचाच द्यायचा. आपलं हृदय हृदय जर स्वस्थ असेल तर आपणही स्वस्थ असणार आहे. आणि मला हे पटलं माझ्या हृदयाचं. तुम्हालाही हेच सांगणं आहे की आपलं हृदयाचं ऐका आणि थोडासा त्याच्यासाठी वेळ द्या, स्वतःसाठी थोडा वेळ द्या आणि स्वतःचं स्वास्थ्य जपा. तुम्ही.